ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. मुंबईचे एक विद्वान गृहस्थ आपल्या पुरोहिताला दर्शनाला घेऊन आले. स्वामी महाराजांचं दर्शन झाल्यावर त्या पुरोहिताचं मतपरिवर्तन झालं. पुढे तो आपल्या बहिणीला घेऊन दर्शनाला आला. ती अन्नपूर्णागृहात सेवेसाठी राहिली. श्रद्धेने प्रेमाने पडेल ते काम करायचे. स्वामी महाराज रोज जेवढा स्वयंपाक करायला सांगत तो बरोबर पुरा व्हायचा. एक दिवस खूप अन्न शिल्लक राहिलं. या बाई ते अन्न वाटून टाकण्याच्या विचारात होत्या. एवढ्या स्वामी महाराजांनी त्यांना बोलावून सांगितलं, नावेने पन्नास एक लोक येत आहेत, ती दमलेली भुकेजलेली आहेत, अन्न वाटू नका. बऱ्याच उशिरा नाव आली. दूरचा प्रवास होता. सकाळपासून अन्नाचा कण त्यांच्या पोटात गेला नव्हता. पोटभर प्रसादाचं भोजन मिळालं तर ते तृप्त झाले. ह्या बाईंना स्वामी महाराजांच्या अंतःसाक्षीत्वाची प्रचिती आली. त्यांनी श्रद्धेने आणि प्रेमाने महाराजांना नमस्कार केला. याच काळात गुळवणी महाराजांनी स्वामी महाराजांना पत्राने येण्याविषयी परवानगी मागितली. स्वामी महाराज म्हणाले, या, हरकत नाही. गुळवणी महाराज आले. ते झोपडीत राहून रसोड्यात जेवण घ्यायचे. पुढे त्यांनी ब्रह्मानंद महाराजांकडे पर्णकुटीत राहण्याची इच्छा व्यक्त केली, तर त्यालाही महाराजांनी अनुमती दिली. स्वामी महाराज रात्री भजनानंतर एक दीड वाजता फळीवर आडवे व्हायचे. पुन्हा कोणाला नकळत उठून समाधी लावून बसायचे. साडेतीन वाजता पुन्हा थोडे लवंडायचे. अर्धा पाऊण तास फक्त विश्रांती घेऊन चार साडेचारला गुरुदेव दत्त म्हणून पुकार करायचे, तर सगळेजण जागे व्हायचे. स्वामी महाराज उठले की गुळवणी महाराज आंब्याच्या पाल्याचे दंत धावन हात धुण्यास माती द्यायचे. महाराज स्नानाला गेले की पर्णकुटी झाडून बसण्याची जागा सारवून सुबक रांगोळी घालायचे. स्वामी महाराज नारदेश्वराच्या मंदिरासमोर अत्यंत अवघड जागी नर्मदा स्नान करायचे. तिथे सहसा जाणे कठीण होते, पण स्वामी महाराजांच्या संमतीने गुळवणी महाराज दोन तीन वेळा तिथे स्नानाला गेले होते. स्नान, संध्या, दंडवंदन करून गुळवणी महाराजांना दशोपनिषदाचे पाठ द्यायचे. गुळवणी महाराजांवर कृपा होतीच. या काळात त्यांच्यावर पूर्ण कृपा केली.
गुळवणी महाराज गुरुरायांचा उपासनाक्रम पुढे चालवत राहिले. दुपारी भोजन झाल्यानंतर रसोड्यातली कोणीतरी बाई महाराजांच्या हातावर पाणी घालायची. त्यात वादविवाद होऊ लागले. तेव्हा एक दिवस स्वामी महाराज छगन मास्तरांना म्हणाले, छगन, वामनला बोलाव बरं, यापुढे तोच आमच्या हातावर पाणी घालेल. ते ऐकून गुळवणी महाराजांना खूप आनंद झाला. गरुडेश्वरला असेपर्यंत तेच महाराजांच्या हातावर पाणी घालायचे. पुढे पत्रोत्तरही गुळवणी महाराजच लिहित. पुढे खूप पत्र झाल्यावर मालक पत्र घेत नाहीत, परत पाठवा असे स्वामी महाराज म्हणाले. गुळवणी महाराजांनाही पत्रोत्तर द्यायचं थांबवलं. तेव्हा ब्रह्मानंद स्वामींनी विचारलं, का पत्रव्यवहार बंद करता? तर महाराज म्हणाले, रोज दहा बारा असती तर शक्य होते. मग स्वामींनी रोज दहा पत्रे द्यायला सांगितली. जे पीडित भक्त पत्राद्वारे शरण आले असतील त्यांच्या आपत्तींचेही महाराज निवारण करत असत, त्यांना सुखशांती प्रदान करत. त्या काळात गुळवणी महाराजांना स्वामी महाराजांनी दत्तात्रयाचे एक चित्र काढायला सांगितले. जलरंगाचा वापर करून त्यांनी दत्तप्रभूंचं व्याघ्रांबरधारी षडभुज सुंदर चित्र काढून फ्रेम करून मोठ्या प्रेमाने अर्पण केलं. पर्णकुटी चौरंगावर त्याची स्थापना केली. शेवटी गुळवणी महाराजांनी जेव्हा गरुडेश्वर सोडलं तेव्हा त्यांना प्रसाद म्हणून ती फ्रेम स्वामी महाराजांनी भेट दिली. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.